प्रकरण अठरा. या सुखांनो या. विद्यामित्रम प्रवासेषु भार्यामित्रम गृहेषु च व्याधितस्य औषधम मित्रम धर्मो मित्रम मृतस्य च. प्रवासात तुम्ही शिकलेली विद्या मित्र असते, संसारात तुमची पत्नी मित्र असते, आजारात औषध मित्र असतं आणि मृत्यूसमयी तुम्ही जीवनभर निभावलेला धर्मच तुमचा मित्र असतो. खरं तर पत्नीबाबत वक्तव्य करण्याची वेळ आली तर बहुतेक पुरुष मुत्सद्दीपणाने वागतात. ते जाहीररित्या पत्नीवर टीकाही करत नाहीत किंवा तिच्याविषयी भरभरूनही बोलत नाहीत. आपण कौतुक केलं तर पत्नीच्या डोक्यात कदाचित हवा जाईल आणि टीका केली तर ती बिथरेल अशी भीती त्यामागे असू शकेल. मला मात्र ही काळजी कधीच सतावत नाही, कारण लग्नानंतर पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आमचं नवरा बायकोचं नातं परस्पर विश्वासाचं आहे आणि प्रामाणिकपणाच्या मजबूत पायांवर उभं आहे. माझी पत्नी वंदना हिने माझा हात धरून दातारांच्या घरात प्रवेश केल्यापासून आयुष्यातल्या प्रत्येक सुखदुःखात तिने समंजसपणाने माझी साथ निभावली आहे. पत्नी, सून, आई, गृहिणी आणि व्यवसायातली विश्वासू सहकारी अशा विविध भूमिका तिने अत्यंत न्याय्य रीतीने निभावल्या आहेत. या पुस्तकातून तिनेही तिचं मनोगत व्यक्त करावं असं मला वाटलं. माझी पत्नी माहेरची वंदना देशपांडे. सातारच्या आणि कराडच्या मध्ये असलेल्या खंडोबाची पाली या छोट्याशा गावी राहणारं हे देशपांडे कुटुंब शेतकरी, मध्यमवर्गीय. माझ्याप्रमाणेच माझी पत्नीही लहानपणी खेडेगावातल्या शाळेत शिकली आहे आणि दातारांप्रमाणेच देशपांडे घराणंही साधारण परिस्थितीत निर्वाह करणारं होतं. ही साम्यस्थळं. वंदना लहानपणापासून हळव्या स्वभावाची, त्यामुळे नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात समरस होऊन अडचणीला धावणारी. तशी ती थोडी आग्रही पण होती, कारण तिच्या लग्नासाठी सुयोग्य स्थळाची शोधाशोध सुरू झाली तेव्हा तिने स्पष्टपणे सांगितलं की मला नवरा परदेशात वास्तव्य करणारा हवा. गंमत म्हणजे वंदनाने कधी मुंबईसुद्धा पाहिली नव्हती. तिचा प्रवास सातारा किंवा फार फार तर पुण्यापर्यंतच झाला होता. पण लग्नानंतर परदेशात जाईन ही जिद्द कायम असल्याने तिने इंजिनियर झालेल्या एका मुलालाही नकार दिला, कारण तो म्हणाला, मी परदेशात जाणार नाही. वंदनाची प्रबळ इच्छाशक्ती म्हणा किंवा आमच्या लग्नाच्या गाठी देवाने आधीच बांधल्या होत्या म्हणा, पण तीच माझ्या आयुष्याची जोडीदार म्हणून आली. आम्ही दातार विदर्भातले आणि वंदना पश्चिम महाराष्ट्रातली, तरीही आमचा विवाहयोग विनासायास आणि सहज बोलण्यातून जुळून आला. सांगली इथे राहणाऱ्या वंदनाच्या आत्याकडे वंदनाचा फोटो होता. वंदनाच्या आत्याची मुलगी आणि माझ्या आत्याची सून या एकमेकींच्या मैत्रिणी. एकदा माझी आई साताऱ्याला गेली असताना तिने सहज विषय काढला.
यंदा आम्ही धनंजयच्या लग्नाचं बघत आहोत, पण तो दुबईला असतो आणि आमचं तिथे दुकान आहे. परदेशात स्थायिक होण्याची तयारी असलेली सून आम्हाला हवी आहे, ही अपेक्षा बोलून दाखवल्यावर आईला वंदनाचा फोटो दाखवण्यात आला. गोरा रंग, लांबसडक केस आणि दहा जणीत उठून दिसणारी ही मुलगी माझ्या आईला फोटो बघता क्षणी आवडली. पत्रिकाही जुळल्या आणि रीतसर दाखवण्याचा आणि बोलणी करण्याचा कार्यक्रम पंधरा जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला. चहा पोह्याचा पारंपरिक रिवाज होऊन पसंती झाल्यावर मग कुठे आम्हा दोघांना एकमेकांशी बोलण्याची संधी देण्यात आली. सगळं काही वडीलधाऱ्यांना रुचणाऱ्या पद्धतीनुसार झालं. आमची पहिली भेट अगदी लाजरीबुजरी आणि गमतीशीर वातावरणात कराडच्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये पार पडली. वंदनाच्या चेहऱ्यावर त्यावेळी तारुण्यपिटिका आल्या होत्या. दाखवण्याच्या वेळी इतकं लक्षात आलं नव्हतं, पण आता जवळून बघितल्यावर मला त्या पुटकुळ्या मोठ्या जाणवल्या. मी एकदम धास्तावलो आणि पहिला प्रश्न काय विचारावा, हे चेहऱ्याचे फोड पहिल्यापासून आहेत का? वंदनाने नजर रोखून डोळे मोठे करत माझ्याकडे पाहिलं. माझ्या मनात काय विचार सुरू आहे हे लक्षात आल्यावर तिला हसू आवरलं नाही. खळखळून हसत ती म्हणाली, नाही, या तारुण्यपिटिका आहेत आणि लवकरच जातील. तिच्या त्या हसऱ्या चेहऱ्यानेच मला प्रेमात पाडलं. आमचं लग्न म्हणजे फार मोठी तयारी किंवा दडपणाचा विषय नव्हता. मला काही दुबईहून वारंवार यायला जमणार नव्हतं, त्यामुळे याच भेटीत लग्न करून जाण्याची योजना ठरली. माझ्या सासऱ्यांनी थोडं संकोचून तुमची काही हुंड्याची अपेक्षा आहे का अशी विचारणा केली. देणं घेणं, मानपान असलं काही आम्हाला पसंत नसल्याने केवळ नारळ आणि मुलगी द्या आणि जवळच्या शुभमुहूर्तावर लग्न करून द्या असं आईबाबांनी देशपांडे कुटुंबाला सांगितलं. त्याप्रमाणे सत्तावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव ही तारीख ठरली. त्याआधी सांगलीला साखरपुडा झाला. मुंबईला चक्कर टाकून दादरला साड्यांची आणि दागिन्यांची खरेदी झाली. चटमंगनी पटब्या अशा वेगाने लग्न होत असल्याने देशपांडे कुटुंबाची मात्र तारांबळ उडाली. त्यांना ना पत्रिका छापायला वेळ मिळाला ना आमंत्रण करायला. अखेर त्यांनी नातेवाईकांना पटापट फोनवरून निरोप पाठवून थेट लग्नालाच बोलावलं आणि सत्तावीस जून रोजी सांगलीच्या योगेश्वर मंगल कार्यालयात शंभर दीडशे नातलगांच्या उपस्थितीत वैदिक मंत्रसंस्कारात मी आणि वंदना विवाहबद्ध झालो. लग्नानंतर आम्हाला फारसा वेळ नव्हताच. मला दुबईला परतणं भाग होतं. आम्ही सहकुटुंब कुलदेवता तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुळजापूरला गेलो आणि तिथून परतल्यावर मधुचंद्रासाठी जवळच महाबळेश्वरला गेलो. सौ वंदनाने आमची प्रवासाची बॅग इतकी सुरेख भरली होती की तिच्या टापटिपीचं मला कौतुक वाटलं.
तिचा तो नीटनेटका स्वभाव अगदी आजही कायम आहे. दुबईला जाताना मात्र वंदनाला माझ्याबरोबर येता आलं नाही. काही अटींमुळे तिला व्हिसा मिळायला उशीर झाला. त्यामुळे ती जवळपास वर्षभर मुंबईत आईबाबांबरोबर राहिली. आम्हा दोघांची अवस्था दोन ध्रुवांवर दोघे आपण, तू तिकडे अन मी इकडे, किंवा तू दूर दूर तिथे हुरहूर मात्र इथे, अशी झाली होती. या विरहाने आमच्यातली ओढ वाढत गेली. वंदनाशी बोलण्याचा एकमेव मार्ग म्हणजे फोन. तेव्हासुद्धा तिच्याशी एकटीशी फार वेळ बोलता येत नव्हतं. आधी आईबाबांशी बोलून झाल्यावर मग मी तिच्याशी बोलायचो. माझी आई मनकवडी होती. बाबा माझ्याशी फोनवर सविस्तर बोलायला लागताच आई काहीतरी काम काढून त्यांना दुसऱ्या खोलीत बोलावून न्यायची. मग माझ्या आणि वंदनाच्या गप्पा रंगत. हे क्षण मधुर होते. वंदना सासरी आल्यावर सुरुवातीला थोडी दडपणाखालीच राहायची. माझ्या बाबांचा स्वभाव तापट असल्याचं तिला आधीच ठाऊक होतं. त्यात आमच्या बाबांचा मिलिटरी खाक्या. वंदना हळू आवाजात काही बोलायला लागली की ते मिलिटरी परेडच्या वेळी हुकूम देतात त्या पट्टीत म्हणत, सुनबाई तू किती हळू बोलतेस, मोठ्याने ओरडून बोलत जा बघू. मग वंदना आणखी बावरायची. या स्थितीत तिला माझ्या आईचा आधार मिळाला. आईचा स्वभाव मुळात मायाळू असल्याने तिच्या अंगात सासूगिरी चढणं शक्यच नव्हतं. आईचं आणि वंदनाचं छान जमलं. वंदनाचा स्वभाव स्नेहशील असल्याने ती सगळ्यांशी अगत्याने वागून राहिली. आश्चर्य म्हणजे माझ्या बाबांशीही पुढे तिचा उत्तम संवाद होत राहिला. मुलगी नसल्याची उणीव बाबांनी सुनांवर माया करून भरून काढली. आई गेल्यानंतर उदास आणि एकाकी झालेल्या बाबांची खूप काळजी वंदनाने घेतली. इतरांशी मोजकं बोलणारे माझे बाबा वंदनाबरोबर मात्र मनमोकळेपणाने बोलायचे. बागकाम हा दोघांचा समान छंद. मला त्याची गंमत वाटायची. मी तिला म्हणायचो, वंदना, मला माझ्याच बाबांशी बोलायची भीती वाटते आणि तू मात्र त्यांच्याशी मुलीच्या हक्काने बोलतेस. तुझ्याकडे नक्कीच काहीतरी जादू आहे. लग्नानंतर वर्षभराने व्हिसा मिळून वंदना दुबईला आली. पण सुरुवातीला तिचा बराचसा वेळ कंटाळवाणा जायचा. मी स्वतःला व्यवसायात इतकं गुंतवून घेतलं होतं की माझ्या डोक्यात दुकानाखेरीज दुसरा विषय नसायचा. वंदनाला लोकांमध्ये मिसळण्याची हौस, पण इथे तिच्या कुणाशीच ओळखी नव्हत्या. मग ती घरी माझी वाट बघत बसायची. दुकानाच्या कामातून दुपारी तीन ते चार हाच थोडासा मोकळा वेळ मला मिळायचा. तेव्हा मी घरी जेवायला जायचो. मला गरम जेवण मिळावं म्हणून ती चारपर्यंत ताटकळत बसायची. रात्रीही परतायला मला उशीर व्हायचा. रात्रीची जेवणं आटोपून झोपायला तिला एक वाजायचा. पण वंदनाने त्याबाबत कधीही तक्रार केली नाही.
दुबईतल्या वेळापत्रकाशी तिने जितकं सहज जुळवून घेतलं तितकंच माझ्या सवयींशी. ती सर्व प्रकारचा स्वयंपाक छान करते, पण आजही कट्टर शाकाहारी आहे. परदेशात एक वेळ फळांवर राहील, पण नाईलाज म्हणून अंडही खाणार नाही. मी काही पूर्ण शाकाहारी नाही. बाबा मिलिटरीत असल्याने त्यांचं बघून आम्हालाही मांसाहार सवयीचा होता. केवळ मला मांसाहाराची सवय आहे म्हणून त्या पाककृती करणं वंदनाने लग्नानंतर शिकून घेतलं. आमच्या संसारवेलीवर वर्षभरात फूल उमलण्याची चाहूल लागली. वंदना पहिल्या बाळंतपणासाठी तिच्या घरी रवाना झाली. पंचवीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी आमचा पहिला मुलगा ऋषिकेश जन्माला आला. त्यावेळी मी दुबईत होतो. काही कामाच्या व्यापामुळे बाळाला बघायला जाणं मला जमलं नाही. वंदना थोडी हिरमुसली, पण तिच्या बहिणीने वैशालीने बाळ बाळंतिणीची खूप छान काळजी घेतली. नंतर ऋषिकेशला घेऊन वंदना दुबईला आली तेव्हा तिचा रुसवा पळाला आणि आम्ही दोघेही ऋषिकेशच्या संगोपनात रमून गेलो. त्यात अर्थातच वंदनाचा वाटा फार मोठा होता. गणेशोत्सव, दीपावली, नाताळ, ईद अशा सणांना दुकानात ग्राहकांची झुंबड उडत असल्याने मला घरी येणं शक्य नसायचं. तान्ह्या ऋषिकेशला घेऊन ती बिचारी एकटीच घरी सण साजरा करायची. ऋषिकेश एक वर्षाचा असताना आमच्या गाडीला अपघात झाला होता. त्या अपघातानंतर मेंदूला धक्का बसल्याने आतल्या द्रवाचं असंतुलन व्हायला लागलं आणि मला पाच वर्ष चिंतातुरतेचा, अँक्झायटीचा त्रास झाला. कधीकधी या चिंतेचं रूपांतर भीतीत व्हायचं. मला भास व्हायचे, निराशा दाटायची. अशा कसोटीच्या वेळी वंदनाने माझी खूप काळजी घेतली. ऋषिकेशच्या पाठीवर दोन वर्षांनी तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी आमचा धाकटा मुलगा रोहित याचा जन्म झाला. हम दो हमारे दो असं आमचं चौकोनी कुटुंब झालं. मी एक गोष्ट प्रामाणिकपणाने कबूल करतो. एकविसाव्या शतकाच्या आगमनाच्या वेळी व्यवसाय विस्ताराच्या महत्वाकांक्षेने मी इतका भारलेलो होतो की कधीही बघावं तेव्हा माझ्या डोक्यात धंद्याचेच विचार असत. वय तरुण आहे, अंगात तडफ आहे, मग स्वतःला आत्ताच सिद्ध करायचं नाही तर मग केव्हा, या जिद्दीने मी स्वतःला कामात बुडवून घेतलं होतं. आमच्या सुपर स्टोर्सची साखळी सांभाळणं आणि उत्पादन प्रकल्पांचं कामकाज यांचं व्यवस्थापन यात मी एवढा गुरफटलो की जीवनातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टींकडे माझं अगदी दुर्लक्ष झालं. त्यामुळेच पुढे माझ्यावर पश्चात्तापाची वेळ ओढवली. पहिली गोष्ट म्हणजे अतिकामामुळे मी वैयक्तिक आरोग्याकडे आणि खाण्यापिण्याच्या वेळापत्रकाकडे दुर्लक्ष केलं. त्याचा फटका बसून पित्तप्रकोपाने आणि पाठदुखीने बेजार होऊन नैराश्याच्या गर्तेत सापडलो. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांच्या लहानपणात मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकलो नाही. वंदनाने कधीही तक्रार न करता ती उणीव भरून काढली आहे.
अडचणी घरगुती असो की व्यवसायातल्या, माझ्यापेक्षा माझी पत्नीच शांतपणे विचार करून त्यावर उपाय शोधून काढते. आम्ही एकदा स्वित्झर्लंडमध्ये एका इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. तिथल्या पास्त्याची, पिझ्झाची आणि टोमॅटो सॉसची चव आम्हाला आवडली नाही. उशीर तर इतका झाला होता की दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊनही काही मिळालं नसतं. अशा वेळी वंदनाने पर्समधून नूडल्सचं पाकिट काढलं आणि ती त्या हॉटेलच्या स्वयंपाकघरात घुसली. तिथल्या पदार्थांची माहिती घेऊन तिने पंधरा मिनिटात एक झटपट डिश बनवली आणि त्या मालकालाही शिकवली. स्वित्झर्लंडमध्ये माझा धाकटा मुलगा रोहित बर्फावर स्केटिंग करत होता. तो अगदी लहान म्हणजे अडीच वर्षांचा होता. अचानक तो खूप रडायला लागला. कडेवर घेतला की गप्प राहायचा आणि जमिनीवर उभं केलं की रडायचा. मी हैराण झालो, पण वंदनाने शांतपणे त्याचं निरीक्षण केलं. मोज्यांमध्ये बर्फ जाऊन पायांना थंडी जाणवत असल्याने तो रडतोय हे तिने ओळखलं. मला त्याचं खूप आश्चर्य वाटलं. मी तिला विचारल्यावर ती म्हणाली, अहो, लहान मुलांच्या रडण्यामागे काही वेगळंही कारण असू शकतं. एक तान्हा मुलगा असाच खाली ठेवला की रडायचा आणि उचलून घेतला की शांत बसायचा. अखेर त्याच्या आजीने शोधून काढलं की मुलाच्या कमरेच्या साखळीतली बाहेर आलेली एक टोकदार तार त्याला रुतत होती, म्हणून तो कळवळून रडत होता. आई वडील मात्र पोटात दुखतंय का वगैरे शंकेने कासावीस झाले होते. मी सुद्धा असाच वेगळा विचार केला, त्यात विशेष काही नाही. वंदनाकडून मी स्वतः खूप गोष्टी शिकलोय. व्यवसाय एके व्यवसाय या एकसुरी जीवनशैलीतून तिनेच मला बाहेर काढलं. तिला स्वतःला समाजसेवेची आणि लोकांमध्ये मिसळण्याची आवड आहे. या कामात तिने मलाही सहभागी करून घेतलं. त्यामुळे मीही सार्वजनिक उपक्रमात तसेच आखाती देशात भारतीय आणि मराठी संस्कृतीचं संवर्धन करण्यात सक्रिय झालो. वंदनाच्या आग्रहामुळे आणि प्रोत्साहनामुळेच मी अनेक सामाजिक संस्थांना आणि पुढाकारांना अर्थसहाय्य दिलं. वंदनाने केवळ गृहिणीपदाची जबाबदारी समर्थपणाने सांभाळली नसून व्यवसायातही ती माझ्या खांद्याला खांदा लावून उभी आहे. आजही ती अल अदिल समूहाची वित्त संचालक म्हणून कार्यरत आहे. आर्थिक शिस्त, खर्च बचत, दर्जा नियंत्रण अशी घडी तिने इतकी काटेकोर बसवली आहे की काही वर्षांपूर्वी जागतिक मंदी असताना अनेक उद्योग क्षेत्रांना नुकसान सहन करावं लागलं होतं, परंतु आमचा समूह मात्र चारशे टक्के दराने प्रगती करत होता. तिचं हे कर्तृत्व सार्थ उल्लेखनीय आहे. माझ्या पत्नीविषयीचे माझ्या मनातले विचार मी प्रामाणिकपणाने मांडले आहेत. मी मृत्यूच्या दारात असताना माझ्या पाठीवर फिरणारा धीराचा हात तिचाच होता, हे मी कधीही विसरणार नाही.